आई वडीलही आपल्याला बऱ्याचदा साथ देत नाहीत अशा वेळेला.
नाही.
समाज काय म्हणेल, लोक काय बोलतील, हा धाक त्यांच्यामध्ये असतो. आपल्याला माहिती असतं की हा डिसिजन योग्य असू शकेल, पण बाई पण म्हणून ज्या काही गोष्टी तुम्हाला लावलेल्या आहेत की घर तुम्ही लाथाडताय, संसार तुम्ही लाथाडताय, मुलं तुम्ही नाकारताय, अशा वेळेला त्या बाईला नक्की मनामध्ये काय वाटतं?
नाही, मला तर एकतर आधी मुलाला सोडलं ह्याची गिल्ट तर खूप होतीच. पण अ, माझ्या नवऱ्याने आणि म्हणजे मी एम डी करताना मुलगा झाल्यानंतर एम डी केलं. तर तो माझ्या सासूकडेच असायचा. तर त्यामुळे त्यांनी त्याचा इतका काही ब्रेन वॉश केलेला होता की त्याला माझ्याबद्दल काहीच अ, प्रेम वगैरे नव्हतंच. तर त्यामुळे तो नव्हता.
हा अनुभव हा अनुभव खूप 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 महिलांना येतो हा अनुभव. माझ्या माहितीतले मी एक तुम्हाला ऍडिशन करेल की माझ्या माहितीतले एक होते, त्यांची ती मुलगी जवळजवळ बारा वर्ष त्या मुलासाठी म्हणून तिथे डोमेस्टिक व्हायलन्स सहन करत राहिली आणि जेव्हा तिने डिसिजन घेतला की मला हे सोडायचंय किंवा मी इथे नाही सहन करू शकत, तेव्हा तिच्या मुलांना नकार दिला तिच्या सोबत यायला किंवा त्याने सांगितलं की तर ती इतकी तर ती इतकी कोलॅप्स झाली ते कळाल्यानंतर की ज्या मुलासाठी मी माझ्या उमेदीचे बारा वर्ष वाया घालवले तो मुलगा आता मला नाकारतोय, हे तिला पचवणं खूप अवघड होतं.
हो. हो. हो, सेम आहे माझं सेम आहे.
तुमच्या बाबतीत नक्की काय झालं आणि how you handle that?
अ, नाही a, माझंही तसंच होतं तसंच होतं माझं. पण अ, अ, म्हणजे अ, मी आता ज्या घरात राहते ते माझ्या वडिलांचं घर त्यांनी माझ्या नावावर केलं, ते सुद्धा लग्नानंतरच्या नावावर केलं आणि ते त्यांनी माझ्या नवऱ्याला ऑफिससाठी दिलं होतं. इतके ते जावयाच्या बाजूने होते.
ओ
आणि मी जेव्हा घर सोडलं, घर सोडून मी माझ्या मैत्रिणीकडे गेले आणि तिथून मी नायरमध्ये क्वार्टर्समध्ये राहत होते. त्यानंतर वडील माझ्याशी बोलत होते, पण त्यांनी मला सांगितलं की तू नवऱ्याला ब- इथून बाहेर नाही काढायचं तुझ्या घरातून. आणि त्याने जाऊन माझ्या एचओडींनाही सांगितलं की अ, हिचंच काय काय अफेअर आहे आणि म्हणजे त्यामुळे माझी माझा तो जॉबही गेला.
ओ
आणि मी शेवटी न्यू बॉम्बे डी वाय पाटील मध्ये लेक्चररची जॉब जॉब घेतला. तिथे माझा पगार अर्धा झाला आणि मी भाड्याने घर घेतलं होतं नेरूळमध्ये. आणि तिथे तिथल्या एचओडींनाही सांगून तीही माझी नोकरी घालवली त्यांनी. आणि मी अक्षरशः तिथे रस्त्यावर आले. पण माझं नशीब एवढं की मला त्याच दिवशी माझी अ, मैत्रीण भेटली, अ, जिची तिथे लॅब आहे नेरूळमध्ये. तिने तिच्या जॉब लॅबमध्ये मला जॉब दिला. त्यामुळे मी अ, राहिले तिथे. तर एवढं सगळं करूनही तर तेव्हा म्हणजे मुलाला माझ्याकडे आणणं, मुलाला मी इतकी पत्र पाठवली की मी आता इथे आहे, मी काही वेडी नाहीये वगैरे आणि तू ये, निदान फोन तरी कर.
पण त्यावेळेस हा, त्यावेळेस खूप ह्युमिलेटिंग फील.
पण मग अजिबात त्याला करू दिला नाही. divorce मध्ये तर अ, म्हणजे मी मला मी मला कस्टडी नकोच होती. पण ॲक्सेस वगैरे मागायची म्हटली तर हा दहा हजार रुपये मला मेंटेनन्स मागत होता मुलाचा. त्यामुळे मी ॲक्सेस पण सोडून दिली आणि फक्त हे जे ज्या घरात आत्ता मी राहतेय ते घरच फक्त मला मिळालं divorce मध्ये. आणि मग त्यानंतर मी अ, दादरला शिफ्ट झाले अ, अ, घर मिळाल्यानंतर. तर माझ्या नवऱ्याने गिरगावातलं अ, घर अ, म्हणजे गिरगावात चाळीतच आम्ही राहत होतो आणि मी जोपर्यंत होते तर तो म्हणायचा की मी अजिबात फ्लॅट वगैरे घेणार नाही. पण divorce झाल्यावर ह्याने माहीमला फ्लॅट घेतला आणि मला जे काही अ, दुःख म्हणजे की मुलगा एवढा जवळ दहा पंधरा मिनिटावर असून आपण त्याला बोलायचं नाही, त्याची माहिती पण नाही, भेटायचं नाही. आणि मी सगळ्या नातेवाईकांना ट्राय करून बघितलं की तुम्ही निदान मुलाला सांगा एकदा तरी मला भेट. पंधरा वर्ष मला भेटू दिलं नाही माझ्या मुलाला. म्हणजे तो काळ माझा इतका वाईट गेलाय, इतका वाईट गेलाय, मी सांगूच शकत नाही. पण मग शेवटी मी हे पाहिलं हो.
पंधरा वर्ष, बापरे.
आणि माझे वडील मला एक पैसाही द्यायचे नाहीत आणि माझ्या जॉबमध्ये पण काही जर का आपल्याला त्रास होत असेल, काही कुठल्याही प्रकारचा, तर मी तो सरळ सोडून द्यायचे. कारण आपल्या बाजूने आहे कोण? आणि मग ते कपाळाला हात लावून बसायचे. मग मी पुन्हा नवा जॉब शोधायचे. तर म्हणजे मग मी हा विचार केला की जाऊ दे, आपण आता आपली प्रगती करूया आणि मुलाचा वगैरे सगळा विचारच सोडून देऊया. अ, तर आणि ते लक्षात आलं की आपण जितकी आपली स्वतःची प्रगती करायला बघतोय तितकी ती होते. पण ह्या बाबतीत मी जर काही करायला गेले मुलाला आणायला वगैरे तर मला कोणाची मदत नाही मिळत, काही मिळत नाही. मग मी एकदा तो विषयच सोडून दिला. शेवटी एका दुसऱ्याच्या मैत्रिणीच्यामुळे माझी आणि माझ्या मुलाची भेट झाली. पण ती कधी दोन हजार चौदा साली वगैरे, म्हणजे एवढ्या वर्षांनी, पंधरा वर्षांनी.
एवढ्यावर पंधरा वर्षानंतर भेटल्यानंतर.
हां, तर तो काळ मी भरपूर गिल्टी मनस्थितीत काढला की आपण मुलाची जबाबदारी झटकली आहे वगैरे, वगैरे. पण त्याला इलाजच नव्हता ना. म्हणजे त्यांनी होऊच दिली नाही आमची भेट अजिबात.
पण तो काळ खूप भयानक असेल खरं.
त्यामुळे खूप, खूप, खूप वाईट होता.
हा वंदना ताई, तुम्हाला बोलायचं.
आणि अ, म्हणजे मला मी इतकी वाईट आई आहे आणि असं काय-काय मला वाटायचं. आणि बाकीची सगळी मुलं माझ्याशीच अगदी चांगली, मी त्यांना शिकवायचे वगैरे, पण माझाच मुलगा फक्त माझ्याशी नाही नीट. म्हणजे कसं वाटत असेल?
खूप वाईट रीतीने काढला मी तो काळ.
आणि त्यात परत बाकीचे लोक पण बोलताना की अरे तुम्ही किती वाईट आहात किंवा
माझं
हो, हो.
तुमच्यामुळेच असं झालंय.
नाही आणि मुद्दामून येऊन मग मुलाचं काय आणि असं बोलणार आणि आम्ही त्याला पाहिला किती चांगला दिसतो, मुद्दाम येऊन सांगणार.
तुमचा
पण मग एकदा तरी तुम्ही त्याला सांगा ना, की आईला भेट. ती त्यांच्यात हिंमतच नव्हती.